उस्मानाबाद यांच्या संकल्पनेतून धाराशिव जिल्ह्यामध्ये एकंदरीत या पावसाळ्यामध्ये 50 लक्ष वृक्ष लागवडीचं टार्गेट आहे स्वतः सेट केलेलं. तर त्या अंतर्गत 19 तारखेला, 19 जुलै रोजी एका दिवशी जिल्ह्यामध्ये 15 लाख वृक्ष लागवडीची मोहीम राबवण्यात आली आहे. आणि या मोहिमेचा भाग म्हणून उमरगा नगर परिषदेनं स्वतःसाठी एकूण या 70 गुंठे जागेपैकी 10 गुंठे रस्त्याने याच्यामध्ये गेली, 60 गुंठे जागेमध्ये प्रत्यक्ष वृक्ष लागवड होणार आहे. आणि या 60 गुंठे जागेमध्ये एकूण 22 स्पेसिसचे, 22 जातीचे 18,000 वृक्ष लागवड होणार आहे. ही सरी वृक्ष लागवड ही एकंदरीत मियावाकी पद्धतीने होणार असून 1-1 मीटरच्या अंतरावर वृक्ष लागवड होणार आहे. आणि ही आम्हाला कृषी खात्यामार्फत या बीजगुण केंद्राची जागा कृषी खात्याकडून मिळाली. खूप सुंदर स्पॉट आहे हा. एकदम छान माती आहे, पाण्याची व्यवस्था आहे, कंपाऊंड शेजारी केलेलं आहे सगळं नगर परिषदेमार्फत. आणि हा एकदा हे झाल्यानंतर पाण्यासाठी विहिरीची व्यवस्था आहे, पाईपलाईन बोर आहे नगरपालिकेचं. आणि मला असा विश्वास आहे की हे जे आम्ही 18,000 यशस्वी झाडं लावूच, त्यासोबत आम्ही संगोपन पूर्ण केल्यानंतर पुढल्या 1, 2, 3 वर्षामध्ये किंवा त्यानंतर हा शहराच्या मध्यवर्ती भागात असणाऱ्या इतक्या छान स्पॉटवर एक नक्कीच हा एक पिकनिक स्पॉट म्हणून नावारूपाला येईल. आणि यानंतर या ठिकाणी 100% शाळेच्या सहल येतील, बाहेरगावून लोक येतील तर आणि पर्यावरण रक्षणामध्ये हे खूप मोठा हातभार एकंदरीत लागणार आहे असा मला विश्वास आहे. धन्यवाद.
सर, या झाडाला तुम्ही काय स्टिकर लावलात ते काय आहे नेमकं?
स्टिकर आम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयाकडून स्टिकर मिळालेला आहे. QR code आहे, प्रत्येक झाडाला हा बुंद्याला लागलेला आहे की जेणेकरून हे झाड कोणत्या स्पीसीचं आहे ते कळेल. आता लावताना तर ती संख्या ॲक्च्युअली मोजली जाईल की आम्ही काहीतरी म्हणणं किंवा कुणीतरी अंदाज लावण्यापेक्षा ॲक्च्युअली हे रीड करून होईल की किती झाडं लागले आणि त्यानंतर पुढे जगले किती झाडं, त्याचा ह्याच्यावर हिशोब होईल. त्याच्यामुळं या स्टिकरवरनं म्हणजे मॅन्युअली काही न करता ऑटोमॅटिकली कम्प्युटराईज सगळं लक्षात येईल की किती झाडं लावले, कुठल्या स्पेसीसचे लागले, किती झाडं जगली, हा सगळ्या याच्यावरून अंदाज येणार.